गावल्यानो नमस्कार. आज गणपतीचो पाचवो दिवस हा आणि आमच्या गणपती बाप्पाचं आज visarjan हा. पाच दिवस कसे गेले काय समजत नाही, एकदम फास्ट सगळा. आता थोड्या वेळाने सगळे येतलेत. सध्या घराकडे परिस्थिती बघा, मग जर पोरगी नाचा होती काय हालत करून ठेवलं नाही बघा. आता दुपारी जेवण मामना होता, त्यानंतर आता सगळे कार्यक्रम झालेले आहेत. पेटारे सुद्धा आपले पोचलेले आहेत सर. जुनं स्टॉक आपलं सर चुली पटारा तो सर दिलो हा.
इथले गण नेले काजूचे हा तिकडे.
हं?
कोण इलो आलो आणि कोण येऊ ना?
आजचो आमचो दिवस विसर्जनाचो हा पाचवो. आणि आमचे पप्पू सातार्डेकर आणि अनुश्री आज सकाळी इलेली आहोत.
आणि तर आणि येऊ नाही गेला असून.
ते आता विसर्जनाच्या आधी आमच्या गणपतीचं दर्शन घेऊ गेले आहोत.
पहिले पप्पा इले तुझे.
हं?
खाली गेले पप्पा तुझे. गणपती बघितले.
खाली का घरा गेलो?
नाही, हडे गेलो, खालच्या गेलो.
हा हा.
काय म्हणता, बरा मा?
बसा बसा.
कोणाला जाणार कोण बाई?
खूप लांबची माणसं जवळसून इलेली आहोत.
कोणाच्या जाणार कोण बघा.
या चेमेता आणि चेमताची मम्मी.
लांब कोणाच्या जाणार कोण बघा म्हणतो.
अरे बघे या चेमता, तुमची झाली तयारी? हा झाली.
हो.
मग आमच्याबरोबर ह्यांचं पण गणपती आज बुडतलो. चेमता हे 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 थांब रे.
जमता.
आमच्या गावचे प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ बिझनेसमॅन बाबा वरडकर आमच्या गणपतीच्या दर्शनाला गेलेले असत. येळात येळ काढून इल्याबद्दल बाबा वरडकर यांचे आभार.
चलो प्रसाद देतो.
चललंय काय सोमतो बस.
बिंटी राहतोय. येते लगेच हवा गे रे.
अरे गेले मरे दीपू आणि हा.
खडा रे.
बिंटीकडे गेली, मी जाते आता.
पिंडी गेली मरे. चलो.
ए, माझा मोबाईल काढलो.
बघ.
हा.
काकी आजी मोबाईल शोधता. अरे हो बघ मोबाईल का मोबाईल दिसणार नाही पुढ्यातलं.
चार्जिंग बकेट की आधी बघत पटकन.
बाबा बसलेत, बाबा बघतो सत्तर. दादू आमचो.
तेव्हा तर आम्ही
ते गेमिंग चाललेला सोमती बंद केल्यानी.
तिकडे घ्यायची बदना तिसऱ्या दिवशी
ए.
केळसात बदना आम्ही पाच बदना करू दरवर्षी केळसात. हुनर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी गणपतीच्या.
हे लोगो
हो, हो, ती ठरलीच होती.
कबड्डीचा लोगो दाखव.
ये रे.
माझा ह्यो दाखते मोबाईल. जय मानसेश्वर, फॉलो करू सांग.
बोल, तू काय बोलतेस ते बोल बोल. ए, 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 बोल बोल तू भाषण कर, भाषण कर, चल भाषण कर.
मित्र मैत्रीण.
समोसे फक्त काय ते बघतो.
गावाला नमस्कार. तर आज आम्ही लो गणपतीच्या विसर्जनाक संकेत मामाच्या बघू शकतात. अजून कोण लोक येऊक नाही, साडेचारचो टाइम दिलेला नाही, आता वाजले साडेपाच. तर आता हळूहळू हे लोक येतात, बघू शकतात तुम्ही.
वाजले किती?
भाविकांची गर्दी वाढत
हो. वाढत हा, हळूहळू वाढता, हळूहळू वाढता पण वाढतले.
थोडे थोडे
हे भाविक
साहेब जवळजवळ हे एक शंभर
आम्ही दरवर्षी येतो नाही म्हटलं, आज पंचवीस तीस वर्ष मी
येतात मग गणपती.
हो.
पण गणपती आमच्या पाचच वर्षात आली मग.
तरी परंपरा सांगली ती मॅड.
पण पहिला तुमच्या जुन्या घरात होता ना?
हा, जुन्या घरात असा म्हणतात.
हो, आता नवीन घरात तुम्ही केला.
हे जरा माझ्याकडे दाखवा.
हा.
मंडळी माफ करा, त्यांच्यानी जुना धरून सांगलं नाही, मी नवीन धरून सांगलं. तर गोलेकर साहेब आमच्या खूप लांब राहतो, शंभर मीटर अंतर आहे आमचा.
तरी पण ते इकडे इले विसर्जनाक.
विसर्जन केल्याबद्दल आमच्या आमच्यातर्फे तुमच्या हार्दिक हार्दिक
तरी, किती हजाराचा दारू सामान आणला?
स्वागत.
दारू सामान आमच्याकडे पंचवीस पंचवीस वर्ष असल्यामुळे पंचवीस हजाराचा दारू सामान आहे.
नाही, तीस तीस झाला.
पंचवीस पेटारे आणि दोन आटम बॉम्ब. इतक्या दारू सामान.
अरे एक एक टाक, एक एक फोटो.
ते समोसे
तो हे बघू शकतात, पोरांगडा बोलता.
या पोरा.
पोरा तो.
या पोरा.
हो.
इथे उद्या पूजा मा किती वाजता?
समोसे वेटिंग वर.
सकाळी
भूक लागली हा, भूक तर लागली हा.
समोसे येतात होत, वाटेत होत, सुजल घेऊन येता. हो, सुजल बाजी आणूक गेलो. आणि काय अंगा हा.
गणपती दाखवायचं. गणपतीचा नवीन
अं, काय आता? उत्साह आज visarjan आ.
गणपतीचा शेवटचा दिवस.
उत्साह असतो आज विसर्जनाक.
एक वाजता आम्ही आरती हजर आहोत.
हे दाखव समोशाच्या नावावर इलेली मंडळी.
हे समोसे खाऊ गेले फक्त.
ए, ए, पहिल्या नंबरात दहा
आठ म्हणजे
बघ, हे नारळ दिलो, जेवण कर होतो.
चार समोसे खायचे.
नाही, आम्ही सत्यनारायणाच्या पूजेक सांगा गेलो.
हा.
आमच्याकडे ह्यांच्याकडे आपले मित्र,
हेंका पण सांग, सगळे येतील.
आमचे मित्र विठ्ठल सातार्डेकर यांच्याकडे उद्या पूजा सत्यनारायणाची, परवा माझ्याकडे हा.
हा.
तेव्हा सगळे म्हणतात आवर्जून या. हो.
दोघां दोघांचं नारळ एकच.
दोघांचं नारळ नारळ महाग झाल्यामुळे एकच घेतलं. नारळाची किंमत झाली साठ रुपये.
हो.
प्रसाद घे, ते का नको.
विठ्ठलाक घेऊन रे.
नको, नको, माका व्हायचं ते.
<laughs>
चला रे.
ए ऍड्रेस सांग.
खयचो ऍड्रेस? ए ऍड्रेस सांग ना. मुक्काम पोस्ट खानोली हवे.
मुक्काम पोस्ट खानोली आहे म्हणजे माझं नाव होते सदन.
हा.
सदन सांग मरे काय.
आवेरे दिला काय?
आशीर्वाद- आशीर्वाद बंगलो.
राजू गोलेकर सांगलात का सगळे तुमका वाट दाखवून
आ- आशीर्वाद आशीर्वाद बंगल्यावर येऊचा प्रत्येक.
आणि विठ्ठलाचा
हं?
एकच सांग.
विठ्ठलाचं बंगल्याचं नाव सांग.
तू काय घातलं?
आशीर्वाद बंगल्याच्या बाजूला.
भगवान विला, भगवान विला.
भगवान भगवान सदन, भगवान सदन, भगवान सदन ते येऊ आहे म्हणा.
विला. हा, थंय येऊ आहे मग. ये नाही तर धपके घालते सांगे.
भगवान सदन.
आणि ह्या घराचं नाव काही दिसणार नाही वर आहे माझ्या मते.
वरती बॅनर.
वरती बॅनर वरती. काय नाव आहे तुझ्या घराचं?
आमचा अजून ठरवचा असा, कारण आम्ही अजून इस्टॅब्लिश जाऊचे असो.
हा. ते सोन्याचा लावचा, सोन्याचं साधा सुद्धा नाही हा. तुझ्या घराचं नाव काय?
स्वामी इच्छा.
काय? स्वामी इच्छा. स्वामी इच्छा. तुझा काय?
परी परीचं काय म्हणणार बघ.
काय अरे त- माणूस आहे अजून.
तुझा काय म्हणणं? तुझ्या घराचं नाव काय?
साहेब कसे बोलतात तसं बोला.
सांग, माझे नाव काय? लावण्य.
लावण्य.
ये मरे.
आजी तुका काय म्हणायचं आज गणपतीचं विसर्जन आहे तुझ्या, काय आनंद आता काय वाईट वाटतं?
आता काय म्हणतो?
अकरा दिवस ठेवूया का?
नाचतली आहे.
डॅमेज झाली आपण.
हा.
बघा.
बाकी काय नाही, व्यवस्थित लवकरात लवकर visarjan करणे.
हा, ता जाऊ नये. माका तुका एक मोठो प्रश्न विचारूचा. तुझं झेल व्हिडिओ करते, तुका काय वाटतं, चांगला वाटतं काही वाईट वाटतं?
एकदम मस्त.
एकदम मस्त मा. हा. तुझं ते का सपोर्ट असा की नाही?
होय होय.
खूप सपोर्ट हा मा.
होय. असं पुढे पुढे जाऊन येते.
हा, जातोलोच तो पुढे. आता कमी होत सबस्क्रायबर त्याचे, वाढतले. देवा गारांना घाल वाडाने.
हा हा.
तर बघू शकतात दीपक वराडकर इथे आलेले आहेत.
काय?
लेट आला तरी पण आला तो.
लेट आला पण थेट आला ना.
हा, लेट आला पण थेट आला. आणि बघू शकता वैभव पण आला आमचा. हॅलो कर.
मोठी माणसं ते.
अरे हाय कर.
हाय कर, हाय.
अरे व्हिडिओ चालू आहे.
वाकोला पाईपलाईन ते काय?
परशा झाडे सुनी या वाटेने.
वाकोला पाईपलाईन वर माणसं.
काय चाललं?
वाकोला.
अरे बाबा, तर तुटता लागायचा.
ए, वाकोला पाईपलाईन नळ नंबर तीन.
वाकोला पाईपलाईन नंबर तीन.
कोणाची वाट बघतो?
कोण येणार आहे?
पप्पा पाठसून येतात ते असत खूय.
हे पप्पा गावले तुका वाटते नाही येतच.
ते परत जावतो.
होय रे, ते मगापासून येऊ होते तर नाही बरं आलं.
बोलायचा व्हिडिओ तुमका.
काय?
तुमचं जे व्हिडिओ करता तुमका कसा वाटता?
हा,
तुमचं जे व्हिडिओ करता तुमका कसा वाटता?
झील व्हिडिओ करताना बरा वाटता.
हा.
पण कसा खंयसर कसलो व्हिडिओ असलो तरी तो करीत असतलो.
हा. हा, आवड आहे का आवड?
हा, आवड आसा.
हा.
हो बघ, ह्यो दीपू इलो ना, तेका तो सुद्धा असो उभो असलो तरी त्याचो व्हिडिओ करतलो.
हा, हो, तो दीपू दादा फेमस आहे ना.
हा.
व्ह्यू वाढतले याचे.
होय होय.
ए जमरे, ते सातारा सातारडेकर ते काय?
तो अगं
बाथरूम मध्ये
हम्म.
तुका तुका काय वाटतं, व्हिडिओ करता चांगला करता की वाईट करता?
आरती करूया.
पुऱ्या गावाच्या आमच्या वाट लायले नाही.
झालं, आम्ही आरत करूया रे.
तुका काय वाटतं रितेश?
एकदम भारी वाटतं.
भारी वाटतं.
आवेरा गावाची आवेरा गावाची आपल्या शान वाढायचा तो.
तुझा तू व्हिडिओ नाही, हो व्हिडिओ करता. छान वाटायचं. हा.
छोट्या गावात मोठा करूचा स्वप्न बघता.
हा.
तेका पूर्ण support.
तर काय नळ नळ बांधलाय त्या गावात?
हो, तुझ्या घराकडे एक बांधलेला नळे दररोज.
तुका काय वाटतं?
माका काय, माका बरंच वाटतं. अरे आमका आमचे व्हिडिओ करून टाकता, आमका फेमस करता, आमका
विचारू इतके.
पण मी बघते तर तू एक काय व्हिडिओ आमका दिसणार नाही.
व्हिडिओ व्हिडिओ
तो तुका काही ना फेमस करता तो. तो रितेश सांगू शकतो, रितेश तो मोठो नागोबा व्हिडिओ बघलो आम्ही.
सोनू तू.
बाळू कांबळे आला फोन.
येतात, ग्रँड एंट्री आहे.
काय ते बाबा.
समोसे येतो ना.
समोसामुळे लेट करता आणि इतकं चल चल चल.
हे आबा, चला उठा.
हे चला, आरती करून घ्या.
चाळीस हजार समोशांची ऑर्डर दिली आहे, ती लव- काही क्षणात येणार आहे.
काही क्षणात.
सुजल बाळोजी घेऊन येत आहेत.
Mister mister lover.
Mister lover.
Mister lover येतो आणत तो.
माझी गाडी जात.
सांगतो ना मरे तो.
आणू नाही तो.
होय.
जीवलो तो जीवलो आला.
visarjan चालू आणि हे फटाके फोडतो. माझ्या पायात नको, थोडे फोडा.
हा, पडते पडते.
समोसे वाटता इले असे दिसतात. ह्यो समोसे आणणार हो. ए समोसेवाले म्हणजे लेट झालेला आमका, नाही तर आम्ही मगाचपासून गणपती बाहेर काढणार असतो.
आम्ही जाऊचो ना समोसा हाडू चल. मग आम्ही थंयसर मास्के मारी बसलो आपण ते दहा पाच मिनिटं थांब येता, पाच मिनिटं थांब. अरे किती वेळ पाच मिनिटं?
एका उशीर झालो म्हणा आता त्या दुकानदाराक दुकानदाराक नावा द्यायचा आणि आता आमका बरो आमची तोंड मारेपणा करणार असतो, आमची तोंड मारेपणा करणार असतो ह्यो बॉक्स पाडून.
गणपती काढणार अजून वेळ.
हा, ऐकायचं ऐका, हे समोसे आडूक गेले आणि उशीर करून दिले आणि आमचं नाव सांगतो. हे बघा.
सोनू.
हे समोसे ते काय मरे बाबा, उशीर झाला यांच्यामुळे.
तो आता आमचे तोंड मारेपणा करणार असती, समोसे पाडतात मग हे. ही खाऊचा सोडून नाही ह्या फोडतो.
गो दू दू त्याच्यात दू.
ही फटाके फोडतो होतो. बाबा कवला मा कोणामुळे उशीर झालो तो? हे समोसेवाले गेले ते सहज रवले.
अरे त्यांका काय?
हो, ते फिराक गेले तडे गणपती बघू.
ते टेबलात झाकून ठेव.
त्याच्याकडे ते नागोबाकडे देऊन दे. पडती ना खालचू.
या आमचं पेट्रोलचं सामान आहे सर, पंचवीस हजाराचं सामान.
आता गेले दीपू अंगणात.
कडे.
पलतडी.
ए, कपडे काढून ये सोनू.
हे बघ बरी कसो समोसो मस्त आमा.
बरोबर
हंसिका समोसा कसो?
मस्त आहे.
अनन्या समोसा कसा आहे?
मस्त आहे.
वैभव समोसा कसा आहे?
चांगला आहे.
समोसा कसा आहे?
टेस्ट
चांगला आहे. तर काय का
घेऊ ना घे मरे.
चला रे, आरती करूया.
हो मी काय लहान झालो आपटी बॉम्ब पडता.
ए आरती काय, चल आरती करूया. सागर
ए चला रे बाबा आरती करा. अरे रस्तो बघू ना लांबचो.
छावा ए छावाचे मालक सांग, छावाचे मालक.
छावाचे छावाचे मालक, छावा गणपतीचे मालक चालताना.
पाठोपाठ अक्षय अक्षय सातार्डेकर.
हे काय आणलात का धडे जाताय ते?
ए सोनू अनिल
तो गेलो पडतणी.
हे लहान झालो आपटी बॉम्ब पडता.
अरे चल अक्षय इलो, चलो आरती करूया. कारण ह्याका सांगा सांगा हरलो जीव. तो तडे योग बरवलो, तो तडे योग गेलो, ह्यो हडे योग गेलो.
पण गाई गडबडी नाही तर अक्षय चारदा विचारलं कोण काय.
नाही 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 माका कधी
नाही नाही माका बाबा पण नाही, आमका कधीच नाही त्यांच्या आतापर्यंत.
ए वैभव ते- ए दादू ती काय समोसा दे त्या बाईक त्या खोक्यातलं जा दे जा.
येतले रे पण जसं गणपती महाराज कोणी रे संकेत
त्यांना दे आई, त्यांना दे ती का नाही.
नको जर तिला घरी थांब मी बसून देते घर.
एकदा दे त्यांच्याकडे.
मी येते.
बाबलो काका येता ते चुकर.
बाबलो काका बाबलिक काका तो.
हो बाबा.
हा हो, बरोबर तुम्ही ओळखताय बरे मग सगळ्यांना.
माका वळखता अंगात घातल्या नी मग.
हम्म.
हा उघड्या असते मग काय का वळख केलं नसतं.
चला हे सगळं सांगलं.
सगळी मंडळी इलेली होत. संकेत काका आरतीची तयारी करता.
वैभव तिकडे बसून खा, ते टेबलावर बसून खा.
ही बघा सगळी जण इलेली होत.
आता कोण काप करतला काय?
पण बाबा अजून काही घबराचं नाव घेणार नाही. संकेत काका एक एक सांगतच होत.
जरा कोणी एक बुडवून काढ.
चला आता थोड्या आरती सुरुवात तरी.
ते असतं जातात
आपल्या गणपती ना आठ घेता.
चल, उठ, उठ.
आठ आठ
आठ हा उठ.
हा म्हणजे बसले त्या गावठाणे बरी.
अरे तू उठ बघ, आपण एकदा सुरू केलं काय हे सगळे.
विघ्नाची वार्ता विघ्नाची कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सेंदुराची उठी सेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे मा कामना पुरती. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी चंदनाची कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा शोभतो बरा. ऋणझुणती नूपुरे ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे मा कामना पुरती. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना फणीवर बंधना. सरळ सोंड वक्र सरळ सोंड तुंड त्रिनयना. दास रामाचा वटपाये सदना वटपाये सदना. संकटी पावावे देवानी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे कामना पुरती. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी तुझ विण संसारी. अनाथ नाथे अंबे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी मरणाचे वारी. हारी पडलो आता हारी पडलो संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी महिषासुरवदनी. सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. तुझ ऐसे नाही तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु चारी शमले न बोले काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू भक्ता लागे पावसी नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा होशी निराशा. क्लेशापासून सोडी क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचोनी कोण पुरविला आशा कोण पुरविला आशा. नरहर तल्लीन झाला नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर तारक संजीवनी गाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण श्रीदामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपावल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे bappa morya रे मोरया रे विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे bappa morya रे मोरया रे विघ्न विनायक मंगलमूर्ती मोरया रे.
चटके लागेल मग त्यांना. ए फूल ठेवतो, फूल ठेवाय ना.
आरती आमची झालेली आहे. आरती झालेली आहे. बघला सगळेजण इल्ले. हे बाहेर आरती सरली तरी ॲटम बॉम्ब लायतात. कोंडीर बघा काय करतात.